Santosh Deshmukh हत्येप्रकरणी वाल्मिक कराड हा सरपंचांच्या हत्येचा मास्टरमाइंड ठरला. त्या संबंधित एस आय टी आणि सी आय डीकडं कराडबद्दल पुरावे देखील मिळाले. संतोष देशमुख हत्येप्रकरणी वाल्मिक कराडचा प्रत्यक्षरूपी कुठेही सहभाग नसला तरी देखील वाल्मिक कराडच्या कॉल डिटेल्सवरून हे सिद्ध होतंय, वाल्मिक कराडनेच संतोष देशमुखांची हत्या करायला लावली होती. आणि हे सर्व प्रकार मसाजोग गावामध्ये असलेल्या अवधा एनर्जी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमुळे घडला. त्याच कंपनीला वाल्मिक कराडने खंडणी मागितली होती, पण ही कंपनी मसाजोग गावामध्ये असल्यामुळे सरपंच संतोष देशमुख मध्यस्थी पडले होते. त्यावेळेस कराडने सुदर्शन घुले आणि विष्णू चाटेला सांगितलं होतं, जो कोणी मधी पडेल त्याला कायमचा संपवा. आणि ठरल्याप्रमाणे त्यांनी संतोष देशमुख यांना कायमचं संपवलं. पण त्यामध्ये वाल्मिक कराडबद्दल सर्वात महत्त्वाचे पुरावे म्हणजे ते कॉल डिटेल्स, ते कॉल रेकॉर्डिंग असणार. वाल्मिक कराडने किती वाजता फोन केला, कोणाला फोन केला आणि देशमुखांची हत्या केल्यानंतर त्या कोणत्या बड्या नेत्याला फोन केला गेला, हे सर्व वाल्मिक कराडच्या कॉल डिटेल्समध्ये असणार. कराडने कंपनीला खंडणी मागितली होती, तसे त्यांनी अनेक लोकांना देखील अशा प्रकारच्या खंडणी मागितल्या होत्या. त्या संबंधामधीलच ही एक कॉल रेकॉर्डिंग. शिवराज बांगर यांनी अंजली दमानिया यांना स्पष्ट कॉल रेकॉर्डिंगवरती सांगितलं वाल्मिक कराडने कोणाला खंडणी मागितली होती आणि किती रुपयामध्ये डील झाली होती. चला सविस्तर ऐकू ती कॉल रेकॉर्डिंग.
सहकारी होते वंचित बहुजन आघाडीमधले आणि त्यांनी एक जमिनीची खरेदी केली होती.
हां. हां.
अं, ज्या वर्ग दोनच्या जमीन आहेत त्यांनी नियमानुसार खरेदी केली होती. आता ते कोर्टामध्ये प्रकरण पेंडिंग आहे त्यांचं.
बर.
मग वाल्मिक कराडांनी काय केलं की त्यांच्या स्वतःच्या रसूखचा वापर करून तिथले जे तलाठी आहेत, जे डेप्युटी कलेक्टर आहेत, मंडळ अधिकारी आहेत, यांना ते त्रास द्यायला लागले की या जमिनीचा फेरफार होऊ द्यायचा नाही.
हां. हां.
आता साहजिक मी माझे सहकारी होते, मी जिल्हाध्यक्ष होते, ते माझ्याकडे आले.
हां.
मग मी वाल्मिक कराडांना फोन केला की यांना ते माझ्या जवळचे सहकारी, कारण संबंध चांगले होते आमचे तोपर्यंत.
बर बर.
मग ते म्हणले ठीक आहे तुम्ही या परळीला आपण बसू बोलू. मग त्यांनी तीन करोड रुपयाची डिमांड केली, त्रास नसेल व्हायचा तर.
हां.
मग तीन करोडची डिमांड केल्यानंतर त्या परळीच्या कार्यालयामध्ये आमची बैठक बसून तो विषय सगळा एक कोटीवरती सेट झाला की तो समोरचे माझे सहकारी म्हणले मला त्रास नकोय, ते डॉक्टर आहेत बाय प्रोफेशन, किंवा म्हणले यांची ताकद जास्त आहे, मला त्रास नको, म्हणून ते ठरलं.
हां. हां.
आणि त्या व्यक्तीकडून माझ्या मध्यस्थीने यांनी पंचवीस लाख रुपये घेतले वाल्मिक कराडांनी.
बापरे. हं.
हा, आणि मग ते हे सगळे पैसे होते. मग ते काम झालं नाही तर मग आता लोक साहजिक मला पैसे परत मागणार, मी लोकांचे पैसे जमा करून दिले होते.
हां.
मग मी वाल्मिक कराडांना पैसे परत मागायला लागलो.
हां.
आता ते पैसे कुणाचेच परत देत नाहीत ना, हार्वेस्टरवाल्याचे देतात ना असे. आता माझ्यासारखे माझी किरकोळ अमाऊंट आहे, किमान एक एक हजार कोटी रुपये असतील वाल्मिक कराडनी घेतलेत आणि लोकांचे परत नाही दिले.
आणि मग मागायला आलं की त्यांना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकव, त्यांना मार मारामाऱ्या कर, त्यांना धमक्या दे. मग ते माझ्या बाबतीमध्ये तेच, मी थोडंसं जरा काय की मी काय त्यांना घाबरलो नाही, मी पैसे मागत गेलो.
हां. हां. हां.
मग त्यांनी ते प्लॅन केला, दोन हजार वीस ला मला बोलवलं आणि मला एक वेळेला आठ लाख आणि एक वेळेला पाच लाख, माझ्याच पैशातले तेरा लाख रुपये त्यांनी मला परत दिले, जे मला लोकांचे द्यायचे होते.
हां. हां.
आणि दोन हजार वीस ला व्हिडिओ केला होता.
हां.
मग दोन हजार वीसचा व्हिडिओ त्यांनी आता चोवीस मध्ये वापरला. त्याच्या अगोदर एकवीस मध्ये वाल्मिक कराड या सगळ्या लोकांनी मला एमपीडी ऍक्ट मध्ये जेलमध्ये टाकलं.
बापरे!
संपूर्ण जिल-, बीड जिल्ह्याला माहिती आहे मी एमपीडी म्हणजे मी झोपडपट्टी दादा आहे का, कुठली क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी नाहीये माझ्यावरती. आंदोलनात्मक गुन्हे होते माझ्यावर, एक तीन चार गुन्हे होते त्या काळामध्ये, पण क्रिमिनल कॉन्स्पिरन्सी नाहीये माझ्यावरती.
हां.
मी कुठल्याही क्रिमिनल ऍक्टिव्हिटीमध्ये नसतो कधीच.
हां, हां.
मग मला जेलमध्ये घातलं. जेलमध्ये घातल्यानंतर मग परत म्हणजे फार चुकीच्या पद्धतीने या लोकांनी त्रास दिला मला. मी अक्षरशः दोन हजार तेवीस ला सुसाईड करायला गेलो.
बापरे!